शेतकऱ्यांना धमकावणाऱ्या मनोरमा खेडकर यांना महाडमधून अटक. किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या हिरकणीवाडी येथील एका हॉटेलमधून केली अटक. मनोरमा खेडकर यांना पुणे ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकानं पाचाड येथील घरातून घेतलं ताब्यात. वादग्रस्त I A S officer Pooja Khedkar यांच्या मातोश्री मनोरमा खेडकर यांच्यासह अन्य समवेत असणाऱ्या पुणे ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकानं पाचाड येथील एका घरातून ताब्यात घेतल्याची माहिती महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी बोलताना दिली आहे. काल मध्यरात्री तीनच्या सुमारास पाचाड येथील पार्वती निवास या घरातून मनोरमा खेडकर व त्यांच्या समवेत असलेल्या पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं सांगण्यात आलंय. आज सकाळी नऊ वाजता महाड तालुका पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातील माहिती पुणे ग्रामीण पोलीस पथकाकडून देण्यात आल्याची माहिती डीवायएसपी शंकर काळे यांनी दिली आहे. या संदर्भात स्थानिक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवार रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान मनोरमा खेडकर या अन्य एका इसमासह या ठिकाणी हिरकणीवाडी परिसरातील पार्वती निवास या ठिकाणी राहण्यासाठी आल्या व त्यांनी आई व मुलगा असल्याची माहिती या घरमालकांना दिल्याचं घरमालकांकडून सांगण्यात आलं. त्यांच्या समवेत हुंडाई कंपनीची गाडी होती असं समजतंय. रात्री दोनच्या सुमारास पौड ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाने या परिसरात भेट देऊन मनोरमा खेडकर यांना ताब्यात घेतलं. सकाळी साडेदहा वाजता त्यांना हिरकणीवाडी येथून महाडकडे घेऊन हे पथक रवाना झालं असं सांगण्यात आलंय. सकाळी नऊच्या सुमारास महाड तालुका पोलीस ठाण्यात संबंधित पौड पोलीस ठाण्याकडून या संदर्भातील माहिती अधिकृतपणे देण्यात आल्याचं डीवायएसपी शंकर काळे यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना स्पष्ट केलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Pooja Khedkar यांच्या आईला जी अटक झालेली आहे, नक्की कुठल्या गुन्ह्यात अटक झाली आणि अ, कुठं अटक करण्यात आली?
अ, ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये अ, गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.